नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातम्या.
सूर्यवार्ताच्या न्यूज चॅनलच्या आमच्या प्रेक्षकांसाठी आज आम्ही विशेष करून दिल्लीच्या प्राचीन लाल किल्ल्याच्या इथं आलेलो आहोत. हा लाल किल्ला जितका प्राचीन आहे तितकाच ह्याचा इतिहास बी प्राचीन आहे. या ठिकाणी येणार आहे हजारो पर्यटक हा जेव्हा लाल किल्ला पाहण्यासाठी येत असतात तेव्हा ते हा विचार करत नाही की हा लाल किल्ला कुणी बनवलेला आहे, ह्याचे राजे कोण होते, यासाठी काय केलेलं आहे. पण आजची जी राजकीय परिस्थिती पाहता प्रत्येक गोष्टीमध्ये धर्म पाहिला जातो. खरोखर ही आपली एक ऐतिहासिक वस्तू आहे, त्याला कोणत्याही धर्माच्या दृष्टीने न पाहता ही एक वास्तू आहे त्या दृष्टीने पाहणे गरजेचे आहे. आणि हेच दाखवण्यासाठी सूर्यवार्ताची टीम आज प्रत्यक्ष स्थळी आलेली आहे. ज्या लाल किल्ल्याच्या प्राचीनवरून आपले पंतप्रधान देशाला संबोधित करतात ते स्थान सूर्यवार्तांच्या वाचकांसाठी आणि प्रेक्षकांसाठी आम्ही सादर करत आहोत. येथे येणारा पर्यटक हा ही एक भारताची धरोहर आहे या दृष्टिकोनातून पाहण्यासाठी येतो. कोणत्याही धर्माच्या राजाने हे बनवलेलं आहे हे गृहीत धरून इथे येत नसतो. या ठिकाणी आल्यावरती माहित पडतं की सर्व धर्म समभाव काय आहे. तेव्हा आपण सुद्धा अशा या ऐतिहासिक स्थळांना कोणत्याच्या धर्माच्या दृष्टिकोनातून न पाहता भारतीय धरोहर म्हणूनच पाहायला पाहिजे. सूर्यवार्तासाठी मी सुधीर खैरे.